दोघं विषय समितींच्या सभापती निवडणूक, आजचा नॉमिनेशन पेपर भरण्याचा शेवटचा दिवस आणि आज शिंदखेडा तालुक्यातील दोघं सभापतींनी राजीनामा दिले आणि नवीन सभापती निवडीची प्रक्रिया आज या ठिकाणी राबवण्यात आली आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं सर्वसामान्य कुटुंबामध्ये काम करणारे आमचे कार्यकर्ते, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष पंकज दादा कदम यांच्या पत्नी आमच्या वहिनी सोनीताई कदम यांची सभापती म्हणून निवड झाली आणि दुसरे आमचे वर्षी गटाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि ज्यांचं एक तालुक्यामध्ये घराण्याचं नाव आहे आणि काहीतरी सर्वसामान्याची काम करण्याची ज्यांना जाण आहे असे Devabapu यांच्या धर्मपत्नी आमच्या वहिनी साहेब सौ ज्योतिताई बोरसे या दोघांची आज एकमताने बिनविरोध या ठिकाणी निवड झाली आणि सर्व तालुक्यातील आणि जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष करण्यासाठी उपस्थित झाले. म्हणून भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीने, वर्षी गटाच्या वतीने, खराण्या गटाच्या वतीने आणि तमाम शिंदखेडा तालुक्यातील जनतेच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांचा मी मनापासून आभार मानतो.